नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला उपक्रम कंटिन्यू करतोय आणि त्यातला आजचा टॉपिक आपण बघतोय लोकप्रतिनिधी कायदा 1951 मधील सेक्शन 70. आता हा विषय बघायचं कारण म्हणजे आपला सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2 मध्ये जो सिलेबस डिफाईन केला आयोगानं त्यामध्ये लोकप्रतिनिधी कायदा 1951चा स्पष्ट उल्लेख काय करण्यात आलेला केलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला या अनुषंगानं ज्या चालू घडामोडी आहेत त्याविषयी आपल्याला गोष्टी बघितल्या पाहिजेत. आता लोकप्रतिनिधी कायदा आपण जर बघितला तर यामध्ये अनेक भरपूर तरतुदी आहेत. मग तुम्हाला अधिक फोकस कशावर दिला पाहिजे परीक्षेच्या अनुषंगानं, तर गेल्या 1-1.5 वर्षामध्ये साधारणपणे कुठले सेक्शन चर्चेत आहेत त्यावर तुम्ही भर दिला पाहिजे. आता आज आपण त्यातला एक बघतोय सेक्शन 70, तो आता आपण बघणार आहे. पण अजून कुठले आपण बघितले पाहिजे तर सेक्शन 123 म्हणून आहे, तो करप्ट प्रॅक्टिसेस नावाचा काहीतरी आहे. मग असे भरपूर सेक्शन किंवा सेक्शन 62(5) हा देखील चर्चेत होता निवडणुकीवेळी. मग असे जे विषय आहेत त्या विषयांना तुम्हाला ट्रॅक करत राहणं आवश्यक आहे. तर तुम्हाला कळणार कसं, तर चालू घडामोडींमध्ये कोणते विषय आहेत ते अधिक फोकसपणे तुम्ही ते बघितले पाहिजे. तर आता आपण हा आजचा विषय बघूया, लोकप्रतिनिधी कायदा 1951 त्यातला सेक्शन 70. आता चर्चा काय आहे तर आपल्याला माहिती आहे की वन नेशन वन इलेक्शनची आता चर्चा मोठ्या प्रमाणात आहे. तर त्याचाच आधार घेऊन वन कॅन्डिडेट वन कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे काय बाबा, की एखाद्याला निवडणूक लढवायची आहे लोकसभेची आणि राज्य विधानसभेची. समजा उदाहरणार्थ आपण म्हणूया की बाबा लोकसभेची निवडणूक चालू आहे समजा आता, तर लोकसभेची निवडणूक लढवताना त्याला बाबा एकाच मतदारसंघातून ती निवडणूक त्यानं लढवली पाहिजे असा एक मतप्रवाह आता येतोय. मग आता काय स्थिती आहे बाबा, आता उमेदवार किती मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतो, तर सध्या 2 मतदारसंघातून तो निवडणूक लढवू शकतो. मग या अनुषंगानं आपल्याला बघायला पाहिजे की यामध्ये काय तरतुदी आहेत आणि म्हणून हा विषय बघायचा आहे. आता मागणी काय होते नागरिक समाजातून की बाबा तुम्ही फक्त एकाच मतदारसंघातून निवडणूक लढवायला परवानगी द्यावी अशा प्रकारची दुरुस्ती करा. म्हणूनच त्याला काय म्हणले, वन कॅन्डिडेट वन कॉन्स्टिट्युएन्सी. मग ती लोकसभेची निवडणूक असू दे नाहीतर राज्यातील तुमच्या विधानसभेची निवडणूक असू दे. लक्षात आलं? तर विधानसभेची निवडणूक असेल तर तरी देखील एकाच मतदारसंघातून परवानगी द्या आणि लोकसभेची निवडणूक असेल तरी देखील एकाच मतदारसंघातून परवानगी द्या, अशी मागणी होतीये. मात्र आता कितीला परवानगी आहे, तर 2 मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची परवानगी आहे. आता आपण बघूया आपला डिटेल जो विषय आहे तो बघूया.
विश्लेषण यातलं काय आहे तर लोकप्रतिनिधी कायदा 1951 च्या कायद्यानुसार कोणत्याही उमेदवारास लोकसभा, जसं तुम्हाला मगाशी सांगितलं, आणि राज्य विधानसभा या निवडणुकांमध्ये दोन मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची परवानगी आहे. सध्या किती मतदारसंघातून एखादा उमेदवार उभा राहू शकतो? दोन मतदारसंघातून तो उभा राहू शकतो. मात्र 1996 पर्यंत असं नव्हतं. 1996 पर्यंत काय होतं तर उमेदवारास लोकसभा आणि राज्य विधानसभा निवडणुकांमध्ये निवडणूक लढवण्यासाठी दोन मतदारसंघाची मर्यादा घातली गेलेली नव्हती. मग ती कधी घातली गेली तर 1996 मध्ये. 1996 मध्ये काय केलं बाबा, दोन मतदारसंघाची कमाल मर्यादा ठरवण्यात आलेली आहे. आता ठीक आहे, समजा बाबा दोन मतदारसंघात निवडणूक लढवता येते, तर मग तिथनं पुढं काय, तर लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या सेक्शन 70 मध्ये काय म्हटलंय, जर उमेदवार दोन मतदारसंघातून निवडून आला, असं होऊ शकतं ना की दोन मतदारसंघातून एखादा उमेदवार निवडून येऊ शकतो. उदाहरणार्थ राहुल गांधी दोन मतदारसंघातून निवडून आलेले. मग अशा वेळी काय होतं तर त्या उमेदवाराला एका मतदारसंघाच्या आपल्या सदस्याचा काय द्यावा लागतो, सदस्याचा राजीनामा द्यावा लागतो. आणि समजा त्यांना असा राजीनामा नाही दिला ठराविक कालावधीमध्ये तर काय मानलं जातं, तुम्ही दोन्ही तुमच्या सदस्यपदाचा काय केलाय, त्याग केलेला आहे. बघा, असा राजीनामा जर तुम्ही दिला नाही तर दोन्ही मतदारसंघातून राजीनामा दिला गेला असे समजले जाते आणि थोडक्यात काय होतात, दोन्ही जागा या ठिकाणी रिक्त होतात. 70 सेक्शन काय आहे, दोन मतदारसंघातून निवडणूक लढवता येते. दोन्ही मतदारसंघातून तुम्ही निवडून आला तर तुम्हाला कोणत्या तरी एका मतदारसंघाचा राजीनामा देणं अपेक्षित आहे आणि तुम्ही तसं नाही दिलं तरी तुमचं काय दोन्ही काय होतात ती पदं किंवा दोन्ही सदस्यत्व काय होतं ते रद्द होतं आणि ती जागा काय मानली जाते, रिक्त मानली जाते. एवढाच हा विषय आहे. आता ही झाली तथ्यात्मक माहिती. आता तुम्ही थोडंसं त्याच्या मागचं विश्लेषण बघितलं पाहिजे. विश्लेषण आता अशी मागणी काय होते बाबा की दोन मतदारसंघातून निवडणूक लढवायला सुद्धा विरोध होतोय. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही एकाच मतदारसंघातनं काय करा, निवडणूक लढवायला परवानगी द्या. कारण याचं काय आहे तर प्रशासकीय खर्च हा सर्वात मोठा विषय आहे. प्रशासकीय खर्च म्हणजे एका मतदारसंघातून समजा दोन मतदारसंघातून निवडून आल्यानंतर एका मतदारसंघात राजीनामा तर दिला जाणार आणि पुन्हा तिची काय होणार, पोट निवडणूक होणार. आता पोट निवडणूक म्हणली की पुन्हा काय आली, प्रशासकीय यंत्रणा आली, प्रशासकीय खर्च आला आणि याच्या गोष्टीचा विचार करता प्रशासकीय यंत्रणेवर काय येतो या ठिकाणी ताण येतो, खर्च येतो, संसाधने वाया जातात आणि म्हणून ही दुरुस्ती करण्यात यावी अशी एक मागणी या ठिकाणी होते. थोडंसं आणखीन डिटेलमध्ये की बघा, नोव्हेंबर 2024 मध्ये राज्य विधानसभेतील मतदारसंघातील आमदारांच्या निवडणुकीसाठी 44 पोट निवडणुका घेण्यात आल्या, म्हणजे जवळपास 44 वेळा पोट निवडणूक लागली नोव्हेंबर 2024 मध्ये. ओव्हरऑल त्यांनी बहुतेक भारताचा विचार या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे हा आकडा सुद्धा काही कमी आकडा आहे का? नाहीये. ही पोट निवडणूक लागणं म्हणजे काय झालं, पुन्हा प्रशासकीय खर्च आला, प्रशासकीय यंत्रणा आली, या सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत. आता पोट निवडणुकांमध्ये सामान्यतः सत्ताधारी पक्षाला फायदा होतो असं निरीक्षण नोंदवलं गेलं. आता हे निरीक्षण कुठनं नोंदवलं गेलं तर संस्था आहेत भाऊ. उदाहरणार्थ CSDS अशी एक काहीतरी संस्था आहे, CSDS, Lokniti नावाची काहीतरी संस्था आहे. अशा संस्था काय करतात, रिसर्च करतात, त्याच्यावर अभ्यास करतात आणि यातनं समोर असं आलंय की सत्ताधारी पक्षाला सर्वसाधारणपणे पोट निवडणुकीमध्ये फायदा होतो. मग ही काय चांगली बाब म्हणता येणार आहे का बाबा? हे काय बाबा निष्पक्ष निवडणुकीचं लक्षण आहे का? तर नाही. असा एक युक्तिवाद करता येऊ शकतो. अगदी असंच आहे असं आपण म्हणत नाही, पण असा एक युक्तिवाद जर करायचा म्हटला तर तो आपण नक्की करू शकतो. दुसरं, पोट निवडणुकीमध्ये होणारे मतदान हे पण देखील काय होतं, कमी असतं. का? कारण नागरिकांचा काय असतो या ठिकाणी निरुत्साह असतो, नागरिकांचा सहभाग नसतो. यालाच आपण काय म्हणतो की यामुळं सहभाग प्रधान लोकशाहीला काय होतो, हरताळ फासला जातो, असं देखील या ठिकाणी म्हणू शकतो. नवीन शब्द वापरला बघा, सहभाग प्रधान लोकशाही, सहभाग प्रधान लोकशाही, चर्चात्मक लोकशाही, या सगळ्या संकल्पना तुम्हाला समजल्या पाहिजेत, याचं विश्लेषण तुम्हाला करता आलं पाहिजे. MPSC आपला descriptive पॅटर्न आहे, हे तुमच्या लक्षात असू द्या. आता पुढे चला, मग आता आपण काय केलं पाहिजे असं जर का आपण तुम्हाला विचारलं तर आपल्याला काहीतरी त्याचा आधार आहे. आधार काय आहे तर 255व्या विधी आयोगानं एक शिफारस केली. त्यांचं काय म्हणणं आहे बाबा, तुम्ही एकाच मतदारसंघातून निवडणूक लढवायला परवानगी द्या, एकाच, असं मागणी होतीये. म्हणून विधी आयोगानं त्याला काय दिलाय, दुजोरा दिलेला आहे 255व्या विधी आयोगानं. हा झाला पहिला मुद्दा. बर, तुम्हाला ही तरतूद स्वीकारायची नाहीये तर मग दुसरा पर्याय काय आहे? दुसरे म्हणजे दोन मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तरतूद तुम्हाला आहे तशी ठेवायची आहे, तर मग खर्च जो आहे तो खर्च तरी किमान त्या उमेदवाराकडनं काय करा तुम्ही वसूल करा. ही कशी जरा वायबल म्हणजे आणि आपण म्हणू की एक्सेप्टेबल ही तरतूद वाटते की ही जी अंमलबजावणी केली जाऊ शकते. आता ही जी कितपत अंमलबजावणी होईल ही काय शंका आहे. पोटनिवडणूक घेताना मुख्य निवडणुकीपासून सर्वसाधारणपणे एका वर्षाचा कार्यकाळ जाऊ द्यावा, कारण कसं असतं तो त्या निवडणुकीचा जुन्या निवडणुकीचा एक काय असतं, एक वातावरण असतं आणि त्या वातावरणामध्ये जो निर्णय घेतलाय तोच निर्णय पुन्हा जनता घेण्याची शक्यता असते. आणि म्हणून किमान एक वर्षाचा कार्यकाळ ठेवा जेणेकरून मतदार माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकतील. आता पुन्हा एक नवीन शब्द ज्याला आपण कीवर्ड म्हणतो, इन्फॉर्म कन्सेंट. इन्फॉर्म कन्सेंट म्हणजे लोकांवर काय म्हणू आपण, अतिरिक्त इतर गोष्टींचा परिणाम होणार नाही, लोक विवेकी पद्धतीने विचार करून पुन्हा एकदा निर्णय घेऊ शकतील, त्याला आपण शब्द वापरला इन्फॉर्म कन्सेंट किंवा माहितीपूर्ण निर्णय. या तिन्हीपैकी तुम्हाला कुठलं एखादं चांगलं वाटेल त्याला तुम्ही निष्कर्षामध्ये काय करू शकता, जोडू शकता. शक्यतो 255 या विधी आयोगाचं तुम्ही कोट केलं तर तुमच्या काय म्हणण्याला एक प्रकारचं काय म्हणू आपण एक मॅच्युरिटी प्राप्त होतं, एक प्रकारचं वजन प्राप्त होतं. पुढचा मुद्दा आता काय, ठीक आहे, आपण काय करायला पाहिजे हे देखील बघितलं आणि तुम्हाला ह्याच्या आधी सेक्शन 70 देखील सांगितला. बघा विषय समजतोय का? हा आपण लोकप्रतिनिधी कायद्याचा प्रत्येक सेक्शन, सेक्शन 70, 123, 62(5), सेक्शन 8, सेक्शन 8(1), सेक्शन 8(2), सेक्शन 8(4 असे आपल्या बुलेटिनमध्ये कव्हर केलेले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही विश्लेषण तुम्हाला अधिक समजून घेण्यासाठी तुम्ही बुलेटिन वाचा. धन्यवाद.